नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सपना गुरव आपल्या नवीन यूट्यूब चॅनेल Plants Doctorवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या चॅनेलवर सु चॅनेलची सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत मी बऱ्याचशा अपडेट्स तुम्हाला दिल्या की बोन्साय कसं बोन्साय म्हणजे काय, बोन्सायसाठी रोपाची निवड कशी करावी, कुंड्यांची निवड कशी करावी, त्याच पद्धतीनं ब बोन्साय कसा करावा, या अनेक गोष्टींबद्दल मी आपणास माहिती दिलेली आहे. पण आज सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा अंतिम टप्पा बोन्सायचा तो म्हणजे बोन्सायसाठी लागणारे अन्नद्रव्य किंवा बोन्सायसाठी क स्प्रेइंगला किंवा खता खत म्हणून आपण काय देऊ शकतो. तर बोन्सायला मुळात आपल्याला ॲडिशनल खते किंवा कोणतेही स्प्रे देण्याची आवश्यकता नसते. फक्त एखादी कीड अथवा रोग आला तर त्या कीड आणि रोगासाठी आपण नियंत्रणासाठी एखादं पेस्ट कंट्रोलचं औषध घेऊ शकतो. परंतु अन्नद्रव्यासाठी त्याला फारसं काही वेगळं द्यायची गरज नसते. जसं की आपल्याला इतर पिकांना एन पी केचे डोसेस किंवा इतर स्प्रेइंगचे खतं द्यायचे असतात, अशा पद्धतीची खतं आपल्याला बोन्सायच्या रोपांना देण्याची आवश्यकता नसते. बोन्सायच्या रोपांना जे आपलं प्लांट आहे त्याच प्लांटचा दुसरा जो कोणता मो मोठा प्लांट असेल त्या प्लांटचा हिरवा पाला काढून आणून त्याचा रस जर तुम्ही स्प्रेइंगद्वारे अथवा आळवणीद्वारे त्या रोपाला दिलात तरी त्या रोपाला तजेलदारपणा आणि टवटवीतपणा येऊन जाऊन त्याची वाढ योग्य पद्धतीनं होऊन जाईल. उदाहरण घ्यायचं झालं तर वड अथवा पिंपळाचा जर तुमचा बोन्साय असेल तर मोठा वड आणि पिंपळ जो आपल्याला ॲवेलेबल होईल त्याचा पाला काढून आणून त्याचं त्याचा जो रस काढाल तुम्ही, तो रस जर तुमच्या बोन्साय केलेला वड अथवा पिंपळाच्या रोपाला दिलात तरी त्याच्या अन्नद्रव्याची गरज भासून जाईल आणि त्याला ॲडिशनल अन्नद्रव्य द्याय द्यायची गरज पडणार नाही. आपल्या सर्वांना माझे व्हिडिओज फार आवडले असतील अशी आशा व्यक्त करते. जर खरंच तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.